राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा अनुदान व कर्जमाफी या संदर्भातील देखील अतिशय दिलासा देणारी बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणीसाठी आता 15 सप्टेंबरपर्यंत मुदत, शेतकऱ्यांना तात्काळ ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी स्तरावर पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना 15 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. जे शेतकरी आपल्या पिकांची ई पीक पाहणी करणार आहेत अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची व नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या पिकांची ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. आता जर पाहायला गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. रब्बी हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता अनुदान वितरित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यानुसार आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 596 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे. त्यानुसार आता लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सरसकट मिळणार मदत. आता जर पाहायला गेलं तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. मागील खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्यासाठी आता ई पीक पाहणीची अट राज्य सरकारने रद्द केली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सरसकट अनुदानाची रक्कम ही मिळणार आहे. शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी 702 कोटी रुपये मंजूर. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा अखंडित व सतत वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा विस्तार करण्यात येणार असून यासाठी 702 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी दिवसा अखंडित वीज मिळणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे.
अतिवृष्टीच्या मदत वाटपाला गती, केवळ 24% शिल्लक. मागच्या महिन्यामध्ये 50 कोटींचे राहिले होते वितरण. आता जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. मागच्या महिन्यापर्यंत अतिवृष्टीचे अनुदान याद्या अपलोड करण्यासह केवायसीच्या चक्रव्यूहामध्ये अडकल्याने शेतकऱ्यांची मोठी ओरड वाढल्याचे चित्र पाहायला मिळत होते. जवळपास 1 लाख शेतकऱ्यांचे अनुदान रखडले होते. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची व नुकसान भरपाईची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सोयाबीनचा खर्च वाढला पण दर वाढलाच नाही, हंगाम जवळ आला, उत्पादक शेतकरी संकटात. सध्या जर पाहायला गेलं तर खर्च वाढलेला आहे पण दर नाही वाढला. हमी भावापेक्षाही कमी दरामध्ये सोयाबीनची विक्री सुरू आहे. चालू हंगाम 2 महिन्यावर आलेला आहे. यामुळे उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहेत, कारण सोयाबीनच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दरामध्ये सोयाबीनची विक्री करावी लागत आहे. एका बाजूला उत्पादनाचा खर्च वाढत आहे, मात्र दुसऱ्या बाजूला सोयाबीनला कमी दर मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. पावसाने झाले पिकांचे नुकसान, 72 तासांमध्येच द्या पूर्वसूचना, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी मागील 4 दिवसांमध्ये पर्जन्यवृष्टी झाली आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी नद्या नाल्यांनी पात्र सोडल्याने पाणी शेतामध्ये शिरूनही पिकांचे नुकसान झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. अशा संबंधित शेतकऱ्यांनी त्यांच्या नुकसानीची पूर्वसूचना 72 तासांच्या आत विमा कंपनींना द्यावी, तरच शेतकऱ्यांना संपूर्ण नुकसान भरपाई मिळू शकणार आहे. शेतकऱ्यांनो, पीक पाहणी केली नाही मग नुकसान भरपाई विसरा, शेतकऱ्यांना वारंवार ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान किंवा पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळण्यासाठी, त्याचबरोबर शासनाकडून जाहीर केली जाणारी नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ई पीक ॲपवर पाहणी करून त्यात लागवड केलेल्या पिकांची नोंदणी करणे अनिवार्य आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नसल्याचे शासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेण्याचे सध्या आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनो, पीक पाहणी केली नाही मग नुकसान भरपाई विसरा, शेतकऱ्यांना वारंवार ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान किंवा पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळण्यासाठी, त्याचबरोबर शासनाकडून जाहीर केली जाणारी नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ई पीक ॲपवर पाहणी करून त्यात लागवड केलेल्या पिकांची नोंदणी करणे अनिवार्य आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नसल्याचे शासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेण्याचे सध्या आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले प्रत्येकी 50,000 रुपये, कर्जमुक्ती प्रोत्साहनाची रक्कम बँक खात्यामध्ये वर्ग. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावे लागेल. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान हे जमा होण्यास सुरुवात झाले आहे. त्यामुळे राज्यातील अनेक पात्र शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. लवकरच उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार पीक विम्याची रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2023 मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल 7149 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. आतापर्यंतची ही विक्रमी भरपाई आहे. यापैकी 3965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमाही झाले आहेत. उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे कामही सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता लवकरच उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तुरीचे दर दबावात. सध्या जर पाहायला गेलं तर तुरीच्या भावामध्ये मागील महिनाभरामध्ये जवळपास 700 रुपयांची नरमाई आली. देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजारातही तुरीच्या भावावर दबाव आले असल्याचे पाहायला मिळत आहे. पण सणांच्या पार्श्वभूमीवर तुरीला मागणी वाढण्याचा अंदाज आहे. आफ्रिकेतून तूर आयात विलंबाने होत आहे. या कारणाने तूर दरामध्ये सुधारणा अपेक्षित असल्याचे तूर बाजारातील अभ्यासकांचे म्हणणे आहे. राष्ट्रीयकृत खासगी बँकांचे 40% पीक कर्ज वितरण, शेतकऱ्यांसाठी हात आखडता, राज्य सरकारला दाखवला ठेंगा. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाच्या खरीप हंगामासाठी राज्यातील 33,28,000 शेतकऱ्यांना 33,179 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. तर राष्ट्रीय आणि खासगी बँकांनी उद्दिष्टाच्या 40% पीक कर्ज वितरण केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हात आखडता घेतला जात असल्याचे पाहायला मिळत आहे. जळगाव जिल्ह्यात 91 कोटी रुपयांचा निधी. चालू वर्षात अवकाळी पावसाच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना मिळते डीबीटी प्रणालीद्वारे मदत. आता जर पाहायला गेलं तर जानेवारी ते मे 2024 या चालू वर्षामध्ये अवकाळी पावसाच्या नुकसानीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना डीबीटी प्रणालीद्वारे आर्थिक मदत मिळणे सुरू झाले आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 91 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. अवकाळीमुळे झाले होते नुकसान, 248 कोटी रुपये अचलपूर चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच अमरावती येथील अचलपूर व चांदूर बाजार तालुक्यातील गारपीट व अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना आता लवकरच नुकसान भरपाई मिळणार आहे. राज्य सरकारने अमरावती जिल्ह्यातील अचलपूर व चांदूर बाजार तालुक्यासाठी सर्वाधिक 248 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. 1.5 महिन्यात सोयाबीन बाजारामध्ये भाव आणखीन पडणार की सावरणार, शेतकऱ्यांना प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीनचा पेरा वाढलेला आहे. अवघ्या 1.5 महिन्यामध्ये सोयाबीन बाजारामध्ये येणार आहे. यंदा महागाईमुळे शेतकरी भावाची अपेक्षा ठेवून आहेत. ऐन हंगामाच्या सुरुवातीला सोयाबीन बाजारामध्ये दबाव निर्माण झाल्याने सोयाबीनचे भाव आणखीन पडणार की सावरणार अशी चिंता शेतकऱ्यांना असल्याचे पाहायला मिळत आहे.
हवामानासंदर्भातील बातमी. उद्यापासून पाऊस वाढण्याचा अंदाज. विदर्भ, मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये पुढील 4 दिवस पावसाची शक्यता. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्याच्या अनेक भागांमध्ये कालपासून पावसाची उघडीप पाहायला मिळत आहे. तसेच उद्यापासून पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये पुढील 4 दिवस पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.